आता मी आजपासून गाडीच हातात धरणार नाही.
विशाल लय चिडून बसलाय बाबू, डायरेक्ट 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 नदीत घुसले आज.
मी आजपासून गाडीच हातात कधीच घेणार नाही.
बापरे, माझ्या तर छातीत पोटात चमका डायरेक्ट जोर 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 जोरात. बापरे, म्हटलं गेले.
त्याला वाटलं माझ्या आईला कोणी लावून देत नाही, ते तिकडनं आणलं तिच्या ह्याच्यातून उचलून आणि मला लावून देतोय.
कोणाला मेकअप करतो तू? मग मेकअप आर्टिस्ट आहे घरात दोन दोन तुमच्याकडं.
कसं लावून?
काही पण नाही, त्याची गाडी चालू येत नाही.
येत नाही, शिकत होती गाडी ती.
अरे शिकत मग अशा याच्यात शिकत असते का मोठे?
आज आम्ही गोड जेवण बनवणार आहे, भाजी फ्लावरची. पीठ इकडं मावशींनी मळून ठेवलं सगळं. आता मसाला काढतायत आमटीसाठी आणि पुरणपोळी बनवणार.
शुभ सकाळ सगळ्यांना. आज 14 एप्रिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि आज पिया हा काय बनवणार आहे आज आपण?
हा, आज आम्ही गोड जेवण बनवतोय. आज सांगितलं मी त्यांना सगळं
सांगितलं का? कधी ग?
तुमच्या अगोदर.
अय्या, मला तर माहितीच नव्हतं. मी बाहेर गेलो होतो जरा दूध आणि ते आणायला.
म्हणजे मी बनवते, मावशींना हेल्प करते बनवायला. आणि माझे टॅबलेट कुठे ठेवले दाखव प्लीज.
अरे देवा,
गोड जेवण बनवणार आहे, पुरणपोळी, अजून काय काय,
खीर.
खीर, पुरणपोळी, अजून शिरा बनवणार आहे, चपाती आणि फ्लावरची भाजी थोडी तिखट, आमटी पण करणार आहे.
नाही नाही, आता गेला बेलण्याने मारूया. फ्लावरची भाजी.
सगळं आज गोड जेवण
5-6 दिवसापूर्वीच थोडी दाढी ट्रिम केली होती, बट आता पुन्हा तशीच वाढली आहे. तर आज परत थोडंसं चकाचक करून घेऊ. हे जे एक्स्ट्रा वाढलेले आहेत हे कट करून याला प्रॉपर एक ट्रिमिंग करू आता. त्यासाठी माझं काम इझी करणार आहे अगारो रॉयल ग्रूमिंग किट. हे अजून खूप चालेल. कोणताही कार्यक्रम म्हटला की तयारी तर येतेच आणि ग्रूमिंग त्यातलंच एक इसेन्शियल पार्ट आहे. सो ग्रूमिंगसाठी मी आता थोडीशी बियर्ड ट्रिम करून घेतली. कशी दिसते बघा. म्हणजे मला जास्त पूर्ण प्लेन पण आवडत नाही आणि जास्त झालेली पण, म्हणजे खूप जास्त झालेली पण आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी थोडीशीच ट्रिम केली आणि थोडीशी लायनिंग हायलाईट करून घेतली with the help of my Agaro 9 in 1 men's grooming kit.
तयार झालेले आहेत आता. पप्पा म्हणे आम्ही दिसतो त्याच्यात.
हा, तुम्हाला असंच घेणार आहे मी.
काय आला?
तुम्हाला आळस आलाय ना खूप?
आळस नाही आला मला.
मग थकले.
थकवा आला.
पप्पा सकाळी 6लाच गेलेले म्हणून थोडे थकले आणि आले आणि थोडे पडले. भाऊची मस्त आंघोळ विंघोळ झाली, तयारी झाली आहे.
आपली सकाळीच असते.
प्रीतमची झाली आहे आणि येस, पूर्ण
आम्ही पूर्ण रेडी आता. आणि हे आळशी लोक अजूनही आळसामध्येच आहे.
नाही नाही, किट्टू आणि मी आता सोबत तयार होणार आहे, आमचे शोना आणि मी, है ना राजकुमार?
किट्टूला फटके देणार आहे मी आज. देऊ फटके? त्या नाही म्हणतो.
नाही म्हणतो. जेवण आपलं आलंय आता. खीर बंद करायची का ग खीर?
कुठपर्यंत झालं?
हे बघा खीर, आमटी.
पुरण दाखवलं का?
त्याचं बोलाय का रे?
मावशीला म्हटलं मला चपाती करा 2-3. आणि पीठ बघा त्यांनी किती छान मळलंय, भरपूर वेळ झाला मळून पीठ. आणि इथं पुरण आहे, आता मी त्यांना गरम गरम वाटून देते पुरण. आणि मी सगळं किचन वगैरे आवरून सगळे भांडे घासून घेतले म्हटलं, कारण स्वयंपाकाचे भांडे खूप पडतात पुरणाचे. काय मावशी?
हो, जास्त पडल्यावर लोड येतो ना.
<laughs> हा बरोबर. इथं भाजी बनवून ठेवली आहे, तिला परत गरम करणार थोड्या वेळाने. चपाती साधेच बनवा मावशी, ते हे नका लावू, तूप नका लावू चपातीला.
ना आतनं तूप लावते ग.
हा साधीच बनवा.
बघा, किट्टूला एक्सरसाइज शिकवत आहे. हे बघा, मस्त गोड गोड पुरणपोळीचा आज बेत होता आणि Bhim jayanti मुळं सर्वांनी ठरवलं होतं की काहीतरी गोडच खायचं. तर सांगा आता कसं झाला स्वयंपाक? पुरणपोळी आवडली का?
झालं, लय भारी झालं.
तू खाय ना.
किट्टूला दिली तोडून, किट्टूला तोडून दिली.
खीर पण आवडली, रस्सा तर एकदम पातळ मस्त बनवले.
कसं झालं विशाल?
हा? मी अजून खाल्लं नाही, थांबा.
कसं झालं खाल्लं नाही का?
घे घे चपाती, त्याला चपाती पाहिजे, फुलावर चपाती.
मला हे खायचं होतं पण मी पहिले हे खाल्लं कारण की पोळी लवकर आली.
हा घे घे मग.
मला पण द्या भाजी चपाती.
मस्त झाला हा एकदम.
हा तुम्हाला पण भाजी चपाती.
किट्टू कपडेच घालू देत नाहीये. इकडे दाखव किट्टू, तू नवीन कपडे घातले ना सोना, इकडे ये.
काढ म्हणते त्याला, काढ.
किट्टू नवीन कपडे ना घाल ना, तू का काढत लावतो? छान दिसतंय, छान छान दिसतंय.
आपल्याला असा फोटो काढ
आज जयंती ना पिल्लू.
असा माहिती का?
हा, सगळ्यांना घातले, छान छान दिसतंय, छान छान.
Jay bhim का?
Jay bhim बोल.
Jay bhim असा हात करून जाय इकडे जाय इकडे.
सॉरी सॉरी, माझं बाळ कसं दिसतंय, सोन्यासारखं दिसतंय माझं बाळ, माझा राजकुमार.
जोरात. हा 100 रुपये.
ये मामा,
डबा.
ये इकडे, ये ये माझं बाळ.
थांब थांब.
माझ्या बालाला कोणी मारलं?
हे असं थांब.
मी बोलू का? सॉरी सॉरी सॉरी.
काढायचं ना ते. हा वर हात करा.
चला काय झोपायला लागली.
नवीन कपडे तो घालूच देत नाही किट्टू, घालू देत नाहीये. ते बघा, त्याला नाही का ते नवीन नवीन कपड्यांना असं वाटतं माझे नाही हा ड्रेस कोणाचा आहे असं झालंय.
ये इकडे.
पॅन्ट घाल म्हणा.
इकडे इकडे इकडं
पॅन्ट घाल इकडे.
कपडे घातले आणि लगेच मामाच्या हातातून ते हिसकावून घेतलं. फोटो काढा बोलतो.
कॅमेरा घेऊन चालला तू, फोडशील म्हणजे तू चांगलं.
बाबा बाय.
अहो मग तुम्हीच बोलले होते ना त्याला की तुम्ही कपडे घाल मग मी तुझे फोटो काढेल, म्हणून त्याला
हा, बघ,
बरं, तुझे
ते लक्षात होतं.
कॅमेरा कुठं काढीत बोलली
फोटो काढतो, तुझे फोटो
मग
होती.
काढतो, तुझे फोटो काढतो तुझे.
माझं सोनाला तेच आठवण आहे ना हो.
हा.
हा चल चल, पॅन्ट वरती करते.
चल इकडे पॅन्ट वरती करू.
हे बघा पॅन्ट घातली आता,
केलं ना बिचाऱ्यानं
चल
एक तास लागलाय
कॅमेरा.
फोटो काढतो, चल मी,
पॅन्ट घालायला.
इकडे चल.
पॅन्ट घाल की तू, मग आपण मस्त गॉगल लावून फोटो काढू माझे सोन्याचे मस्त.
चल मी फोटो काढतो. गॉगल दे ग त्याला, गॉगल दे.
चल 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 चल. पिल्लू तयार झाला आता, काय टेन्शन नाही है ना सोना?
ए दाखव इकडे बघ.
फोटो काढायला
कुठं तयार झालाय दाखव त्याला. भांग येतो का पाडता? भांग पाडून दाखव किट्टू.
भांग पाडून दाखव हाताने तुझ्या, दे त्याच्या हातात कंगवा.
इकडे दे ग.
हे बघा, अरे बापरे,
अरे रे उलट खाली केलं. वरती करायचं, वरती.
अरे बापरे,
अरे वरती करायचं की त्या सगळा नाश केला. एवढा भारी भांग पाडला. थांब.
अरे बापरे, माझं सोना, माझं राजकुमार बघा प्रीतू बघा.
बाजू बाजू कर की.
मी बोललेलो ना खूप मोठा होईल त्याला तो कुर्ता.
अरे बापरे, किती लय भारी ड्रेस घातला.
या दोघी मेकअप करताय, त्याच्यात हे पोरगा पा वैताग देऊ राहिला त्यांना.
हा, किती मस्त झालं काय.
अय मेकअप आर्टिस्ट, कोणाला मेकअप करतो तू?
मला लावत होता तो आता लावून. त्याला वाटलं माझ्या आईला कोणी लावून देत नाही, तर तिकडनं आणलं तिच्या ह्याच्यातून उचलून आणि मला लावून देतोय.
कोणाला मेकअप करतो तू? मग मेकअप आर्टिस्ट आहे घरात दोन दोन तुमच्याकडं, आता हा एक तिसरा.
कसं लावून देतो? त्याला त्याला वाटलं आईला कोणी लावून देत नाही.
हा ना, त्याला वाटलं आई मे बी मेकअप आर्टिस्ट बनेगा.
एवढ्या दिवसांचं बघून बघून
मग अय मेकअप आर्टिस्ट, किटा तुझा असा एक फोटो काढायचा का मेकअप आर्टिस्ट बनताना?
काढायचा
आम्ही झालेलो आहोत सगळेजण रेडी.
मला त्याला.
मना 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 दाखवा. आमचं किट्टू पण तयार झालाय.
हा बघा ड्रेस आईसारखा, आईचा आणि किट्टूचा हा सेम ड्रेस आहे.
आईचं आणि किट्टूचं सेम ड्रेस आहे. हा मम्मा, गाडीत जायचं आपल्याला. आता आपण ड्रेस वगैरे मस्त वेअर केलाय. आता संध्याकाळच झाली आहे. आता आपण जाणार आहोत बुद्ध विहारात. प्रीतू पण तयार आहेत, इथे बसले, भाऊ पण रेडी, सगळे आमचीच वाट बघत होते कधी तयार होतो. चलायचं.
येस, हो रेडी, चलो. 3, 3:30 वाजले आता आणि मिरवणुकीला जायचं आहे 4, 4:30ला. तोपर्यंत म्हटलं चला थोडे व्हिडिओ काढूया. तर मम्मी येते तिकडून, प्रिया मी तयार झालो आहे, विशाल आणि किट्टू पण येत आहेत. म्हणजे ते मागे होते, आता त्यांचं किट्टूचा व्हिडिओ काढतोय ना विशाल, त्यामुळे तो मागे आहे, तो येतोय आता मागून. मग काय करायचं आहे मिरवणुकीत?
चला जाऊ, जल्लोष करू चला. जिकडे भेटेल तिकडे सामील होऊ. या.
नाही, आपण जाऊ ना, आपल्या इथं आहे ना एक.
हा जाऊ, तेच ना.
तर मिरवणूकचा पुढं पूर्ण दाखवू, तर तोपर्यंत ते मिस करू नका, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तोपर्यंत आता शूट थोडंसं करून घेतो. परत कंप्लेंट करणारे बरेच आहे की तुम्ही रील्स नाही टाकले म्हणून.
हा
तर म्हटलं चला रील्स काढूया पहिले.
आम्ही आज मस्त गोड गोड जेवण बनवलं घरी, मस्त
आणि आणि
हा
येस,
सगळे जेवण वगैरे केलं.
पुरणपोळ्या
बघितलं सगळ्यांनी ते.
हा
सगळ्याच बघितलं मग.
आणि हा, कोणाला दाखवायला किंवा कोणाला सांगायला नाही करत ही रील.
कसं आहे, कोणताही सण आला आणि कोणतीही जयंती आली तरी आम्ही तितक्याच मनाने करतो जितका आम्ही Bhim jayanti करतो.
हा.
तर उगाचच मनात भेदभाव किंवा एक जातीवादपणा करून इथं लोकांनी कमेंट्स करू नका. जे काय आहे तुम्ही तुमच्या मनाने माना, आम्ही आमच्या मनाने मानतोय.
येस.
सो फक्त जो आनंद आम्ही व्यक्त करतो त्या आनंदालाही तेवढंच महत्त्व आहे.
आणि आमच्या आनंदात आणि तुमच्या आनंदात आम्ही सामील होतो. आमच्या आनंदात तुम्ही व्हा, तुमच्या आनंदात आम्ही सामील
हां,
हा,
होतो.
बरोबर. सो चला आता आपण थोडंसं शूट करून घेऊया पहिले.
बरोबर.
आता पुढे जी मी रील शूट दाखवणार आहे त्यामध्ये मोठा अपघात टळला. Kharat मम्मीनी एक शूट चालू होता कारचा, कार चालवतानाचा, पण अचानक एक्सलेटरवर जोरात पाय दिला गेला आणि मोठा अपघात झाला असता. बट नशीब खूप चांगलं त्यांचं, त्यामुळं मोठा अनर्थ होण्यापासून टळला. तर सगळ्यात पहिले आपण ती रील बघूया. आमचा शूट अचानक कॅन्सल झाला. मम्मीची एक रील आहे ती बघा तुम्ही, मम्मी गाडी चालवताना
मी एक्सेलेटर दाबलं, ब्रेक समजून, माहितीये का? आता मी आजपासून गाडीच हातात धरणार नाही.
विशाल लय चिडून बसलाय बाबू, डायरेक्ट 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 नदीत घुसले असते.
मी आजपासून गाडी हातात कधीच घेणार नाही. लय नदीत घुसली असती खरंच.
ते बघा घाम बघा मम्मीला,
हा, घाम आला नाही, मी लय घाबरले, माझं ध्यान नव्हतं माझं. डायरेक्ट
खतरनाक झालं.
गाडी ठोकली.
कोणती? हा, इकडे क्रॅश हे का?
ते नाही, ते नाही, ते तर मी ठोकलंय.
मग हा,
आता डायरेक्ट मम्मी ते याच्यात गेले असते नदीत.
आणि पुढं काय, पुढं
अहो त्यांनी ना ब्रेक समजून डायरेक्ट एक्सलेटर दिलं दाबून, डायरेक्ट जीव खालीवरच डायरेक्ट.
हा
ते विशालनी अडवलं.
घाम घाम झाला मला जाऊ दे. अहो, मला काय तुमच्या गाडीचं समजतच नाही ना.
अरे
हा, एक्सलेटर मी डायरेक्ट एक्सलेटर दाबलं नावर हे समजून.
अहो पण गरजच नव्हती एवढी जोरात करायची.
बापरे, माझ्या तर छातीत पोटात चमका डायरेक्ट जोर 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 जोरात. बापरे, म्हटलं गेले. खतरनाक झालं.
ते वाचवलं विशालने, वाचवलं खरं तर.
गाडी चालत यायचं नाही.
मम्मीकडून ही गाडी ना ऑटोमॅटिक आहे, मम्मीकडून डायरेक्ट एक्सलेटर दाबलं गेलं फास्ट स्पीडमध्ये, तरी भाऊनी स्टेअरिंग इकडून
अरे, मी ध्यानावरच नव्हते माहिती. हा ना,
ब्रेक समजून त्यांनी
इकडून इकडून ब्रेक समजून. हा,
ब्रेक समजून झालं
एक्सलेटर दाबलं.
आणि
हो माझं. यांचे दोनच आहे ना, एक्सलेटर आणि हेच आहे डायरेक्ट ब्रेकच आहे.
हा ऑटोमॅटिक गाडी आहे आपली.
तर मला वाटलं ब्रेकच दाबते मी, फर्स्ट दाबलं मी ब्रेक.
भाऊनी पटकन हँडल पार्किंग वरती केलं आणि मग
हा,
सगळे बाहेर आले तर पळून, तर दुकान आले, पण
स्टॉप झालं. मग सगळं
कशाला द्यायचे
आज वाढवा झाला असता.
चला.
काही पण नाही द्यायची गाडी, तिला येत नाही.
येत नाही, शिकत होती गाडी ती.
अरे शिकत मग अशा याच्यात शिकत असते का? मोठ्या याच्यामध्ये घेऊन जावं लागतं.
मला आपली येते, हे नाही येत.
हा, आपली पण येत नाही तुला.
येते पण ते बंद नाही, त्याची कशाला
नाही,
<laughs> अच्छा, आपली येते म्हणजे
घ्यायला
बरं जाऊ द्या. बघा मी काय
ते घेऊ नका.
तिला ती गाडी येती.
म्हणतो, काही नाही झालं ना त्याच्यात चांगलं मानायचं.
हा,
मी हे म्हणतो,
मग
पोंगरी पोंगरी.
विचार नाही करायचा. उलट मोठा अपघात टळला याच्या म्हणून सुख माना. आणि चला वरती चहा पिऊ, चला टेन्शन घेऊ नका.
चला बाई, लय टेन्शन झालं. काय माहिती.
मिरवणुकीत नाचायचं अजून आपल्याला.
चला विशाल मला म्हणला वळू आणि
अरे विशालवरच चिडले त्यांनी वाचूनच्या वाचून.
तेव्हा काय मला मला माहिती का, वळवताना झालं, मला वाटलं वळवायला जाते मी.
हा, हिला त्याने नाही काही केलं.
हा, त्याने मला हे केलं, जा वळवायला सांगले बाबा.
त्यांनी काय नाही केलं, तो तो जर त्यांनी इलेक्ट्रॉनिक ब्रेक मारला म्हणून ती थांबली गाडी.
हो, मी जागीच थांब, मी थांबत
मला एक सांगा बरं, एक सांगा, तो नसता तर?
उभं राह. अरे कपडे कोणाची माहिती करते?
मग मी गेले होते एकटीच नदीमध्ये गेलते डायरेक्ट.
मग मग
नाही, तू थोडी वळवली असती गाडी मग.
मी एकटीने वळवली असती, मी जागीच थांबवली असती.
नाही नाही, अगं तसं नाही, जागी थांबवायलाच तुम्हाला ब्रेक दाबायचा होता.
हा, मला जागीच थांबायचं होतं.
चुकी काय? हा आता हेच
हा
मम्मीनी बरोबर थांबवली होती गाडी पहिले.
अगं
तुम्ही आठवी व्हिडिओ काढला आपण.
हा, पहिल्याने.
ऐक, नाही नाही, तोपर्यंत त्यांचा पाय फक्त ब्रेकवरच होता.
हा, नाही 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 नाही, मी एक्सिलेटर ठेवलाच नव्हता.
ऐक, अहो, मला माहिती आहे ना व्हिडिओ काढताना ते. मग मी काय बोललो, ब्रेकवरच होता तुमचा पाय.
हा, ब्रेकच होता. हा, जेव्हा वळवायचं का तेव्हा मी
तर मम्मींनी काय केलं, जेव्हा वळवायची तेव्हा एक्सलेटर दाबलं आणि ऐक,
हा
भाऊ काय म्हटला मम्मीला की
त्यानंतर आहे ना,
वळव,
पाय काढ
तू होती
हा पाय काढ,
ब्रेक वरून.
का गाडीत?
तो बोलला ना,
ऐकत होता
तू गाडीत होती का?
विचार नाही.
मला.
मी बोलली ब्रेक वरून पाय काढायला लावला.
ही आहे ना, ही नुसती मम्मीच्याला हे करते बरं का.
नाही नाही नाही, तसंच बोलायचं, तसंच बोलला असता मी.
विषय आहे ना, तुम्ही ब्रेकच्या ऐवजी एक्सलेटर दाबलं, हेच चुकी आहे.
हो, झाली माझी चुकी, मी बोलत नाही माझी चुकी नाही, माझी चुकी आहे, पण मी जागीच थांबली होती.
हा हा, बस त्यांनी वळवायला सांगितलं असेल.
तो मला म्हणला असताना वळव तर खरंच काहीच होत नव्हतं. पण आता जाऊ दे, जे काय काय वळवली, एक्सिलेटर दाबलं आणि पुढे गेली.
वळवली ना मग गाडी तुम्ही. <laughs> तुम्हाला सांगू तुम्ही कसे गेले बा असे डायरेक्ट असं.
बरं काय काय झालं?
इकडे बघ ना, हे बघ,
इकडे बघा, तुम्ही असे गेले बा असं
बापरे, नका सांगू मला त्या,
हा, मग स्टेअरिंग वळवली असती तशी गेले.
भाऊनी वळवली ती
जागीच. मी तर आता मला तर वाटलं डायरेक्ट आता पलटीच होती गाडी.
मला सांगू नका.
हो, फास्ट होती का?
ही ही अशी ही, आणि मी फक्त असं पाहू राहिलो, असं इकडं पाहिलं, डायरेक्ट इकडे गेले असे नाही.
अहो चला, मला पाणी गिनी द्या, काय टेन्शन झालं.
गाडी लॉक कर विशाल, चावी तुझ्याकडे आहे ना?
तिने वळवली ना गाडी.
मम्मी म्हणती तू गाडी वळवायला लावली, मी म्हटलं पण एक्सलेटर कोणाच्या पायात होतं? जाऊ दे तू ब्रेक
जाऊ दे, मी सगळं केलं, मी बसलेलो होतो वाटतं ड्रायव्हिंग सीट.
नाही, ब्रेक ब्रेक मारला वेळेवर.
हा
आणि कसं इलेक्ट्रॉनिक ब्रेक आहे ना, हँडब्रेक, याला पण नेमकं ते समजलं नाही, पण याला सांगितलं होतं निश्चित.
हा, हँडब्रेक नव्हता मेन तर.
पाय काढल्यानंतर मी आणि मग ब्रेक दाबलं, कधीची कधी डोकंच चालत नव्हतं.
तर नंतर
फास्ट दाबलं होतं मी डायरेक्ट एक्सिलेटर, माहितीये का?
जाऊन द्या
हा, मग तेच बोलली ना मी तुला, हे अंगठ्यानेच फक्त प्रेस करायचं ते.
हा, मी त्याला नाही, मला काहीच कळलं मला काहीच कळलं नाही.
मला प्रीतमने तसंच शिकवलं, अंगठ्याने.
हे एक्सिलेटर एक आहे, ब्रेक आहे,
हा, अंकल
मग
असं झालं ना माझं दोन्हीतून, म्हणून मी तेच दाबत गेले.
जाऊ द्या, आता टेन्शन नाही. आता पुढच्या वेळेस गाडीत बसताना विचार करून बसा.
जाऊ दे आता. नाही बाबा, मी तुमच्या गाडीला नाही हात लावणार आता. मी तुमच्या गाडीला हात नाही लावणार आता, कुठल्याच गाडीला हात लावणार नाही.
ए, इकडे आण.
मी गाडीचं गेलं माझं सगळं.
असं नसतं, ऐका, असं नसतं, ऐका ऐका, असं नसतं.
नाही नाही, मला काहीच नाही करायचं आता, मला चालवायची नाही गाडी.
तुझं नाही काय, रील पुरतं गाडी आहे मेन, शिकायचं गाडी नाहीये.
गाप नाही नाही, मी नाही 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 चालवणार आता, आता मी नाही घेणार.
है ना, मेन शिक्षणासाठी गाडी नाही, रील पुरती गाडी चालवत होतो.
अहो मी माझ्या डोक्यात वेगळंच होतं. नाही मला खरंच
तैली तैली बाबा ताई झालेले.
आता त्या धक्क्यामधून मम्मीला कसं तरी सावरलंय. मम्मी खूप रडली पण आहे, खूप जास्त. हे बघा चेहरा मम्मीचा, खूप रडली आहे, कारण की मम्मी ना खूप टेन्शन मध्ये आणि सगळं समोर दिसत होतं तिला की जाऊ दे आता मी नाही बोलत, मला कसं तरी व्हायला लागतं. मी तो इन्सिडेंट बघितलाय, मला माहितीये काय झालंय. माझ्या तर छातीत आणि पोटात डायरेक्ट चमक आणि कळ आली डायरेक्ट, इतकं खतरनाक झालेला. देवाची कृपा आहे, वाचलो.
मला त्याला भगवान.
नाही,
काहीतरी चांगुलपणा आडवा आला आणि हा अनर्थ टळून गेला.
अनर्थ टाळला.
सो ठीक आहे, आता आम्ही आलोय विहारामध्ये.
बा आणि पप्पा दोघं दोघं, सॉरी किट्टू आणि पप्पा सेम सेम झाले दोघं, आणि आई पण.
बाबा आणि पप्पा
आई
क्या बोल रहा है बे तू?
किट्टू आणि पप्पा दोघे सेम सेम झालेत आणि आई
हा,
ड्रेस ड्रेस ड्रेस.
पण सेम झाली ड्रेस. हा, आणि प्रीतू
ती पूर्ण नाही ना बोलत, अर्धच बोलते, मग तिला कळ काय
हा, सेम काय झाले ते.
माना माना योगा तो माना माना.
मग.
मना मना म्हणजे मला पण घ्या असं म्हणणं त्याचं. बोल, काय बोलतो? तुझा ड्रेस सेम आहे
माझे आणि बाबाचे कपडे आणि आईचे सेम कपडे आहे.
पप्पा बाय एकदम कम्प्लीट बोलले.
है ना पिल्लू? तर आम्ही विहारात आलोय, दर्शन घेऊ आता.
दर्शन घेऊया पहिलं आता.
भाऊ गेलाय कॅन्डल आणायला.
किट्टूला आता त्याचे पप्पा आणि बाबा शिकवताय पूर्ण कसा नमस्कार करायचा.
इथं बाहेर पडा. व्हेरी गुड. मी शिकवलं पण नाही.
इकडे ना आतमध्ये दर्शन थोड्या.
प्रीतू,
तुला
हे अमूल कुल आणलं तुला, ORS आणलं, हे तुझं आवडतं.
मला
thank you. मला लेमन वाला आवडतं ORS.
हे किट्टूसाठी आणलं
मला काय
किट्टू, सोनपरी तुला.
आणि तुम्हाला थम्सअप आणलं, हे पेप्सी भेटली.
बरं चल.
सगळ्यांना सगळ्यांच्या आवडतीच आणलंय.
हा मग आता काय करू, इथं ॲपी नव्हता हो,
किट्टूला ऍपल आवडतं.
बरं चल चल.
धर पिल्ल्या तुला.
मग म्हटलं हे घ्या, म्हणजे मग हे आणणार होत तुम्हाला, पण म्हटलं जाऊ दे.
हा, नका नका.
म्हणून विचारून घेतलं काय आणू.
नाही, मम्मीला हे नाही आवडत अमूल कुल.
मला नाही आवडत.
ए पप्पा धरा.
अमोल गुल्ले भारी.
हे मला आणलं का?
हा
बरं चल. पप्पी तुला काय प्यायचं?
थकलो तर आम्ही खूप मस्त रॅलीमध्ये मजा केली. मग बबलीला
हो,
आता हा म्हणून थंड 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 प्यावंसं वाटलं.
जास्त धडधड झालं असतं. हा हा
थंड थंड प्यायची इच्छा झाली आणि मला पण
थंड थंड पण भारी बरं ते.
आणि मी दूध, विशाल दूध, अमूल दूध पिता इंडिया.
हा. आणि डीजेचा आवाज जरा
हा आहे काय?
प्रमोशन नाही बरं का.
जास्तच काय होता.
डीजेच्या जास्त आवाजामुळे आम्हाला
हे बा.
हा हा, जास्त नाही थांबता आलं.
जास्त थांबता नाही आलं.
अरे किट्टू बाय किट्टू.
हा प्रिया
मी मग निघून आलो.
हा, तरी पण थांबलो, बरेच बरेच मजा केली. पूर्ण किट्टू पण भारी नाचला. चला. हा हा, सोनपरी.
सोनपरी
हा, काय थम्सअप प्यायचे? थम्सअप नाही प्यायचे दादा, तुम्ही थम्सअप नाही प्यायचे.
चल.
थांब, त्याला ORS आणलं मी.